मित्र नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र, भास्कर जाधवांनी एक स्टेटमेंट करून ब्राह्मणांना अंगावर घेतलंच आहे. मी कालच्याच व्हिडिओमध्ये बन बोललो होतो तुम्हाला की भास्कर जाधवांची थोडीफार त्यांचं स्ट्रक्चर काय होतं राजकारणामधलं, त्यांची राजकारण कसं होतं, या सगळ्याविषयी मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आजचा या गोष्टीतला म्हणजे भास्कर जाधव यांच्या बाबतीतला हा दुसरा व्हिडिओ आहे. मला वाटतं उरलेलं सगळं त्यांचं मी या व्हिडिओमधून काढणार आहे. भास्कर जाधवांनी खूप खालच्या पातळीवर जाऊन ब्राह्मणांवर आरोप केले, पण मी माझी पातळी सोडणार नाही. संविधानानं संविधानिक भाषा जिला म्हणतात त्या भाषेतच मी बोलणार आहे. पण भास्कर जाधव हा नेता कसा आहे हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओतून तुम्हाला सांगणार आहे. त्यांची राजकीय वाटचाल कशी राहिलेली आहे, म्हणजे एकदमच बाळकडूपासूनची सांगणार नाही, बाळकडू पिण्याच्या त्यांच्या वयापासूनची, पण एक वरवरची राजकीय कारकीर्द तुम्हाला मी सांगणार आहे. मित्रांनो, तोपर्यंत त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका. आता भास्कर जाधवांनी काल ब्रा म्हणजे दोन दिवसांपूर्वी ब्राह्मणांवर काही खालच्या पातळीवर टीका केली. त्यानंतर अनेक प्रकारे त्यांचा निषेध होऊ लागला वगैरे वगैरे. त्यानंतर त्यांनी घुमजाव केले आणि त्यांनी असं म्हटलं की मी फक्त गुहागर तालुका ब्राह्मण महासंघाच्या बाबतीत बोललो. आता मला सांगा, ब्राह्मण संघाच्या बाबतीत तुम्ही जर बोलत असाल तर मला एक कळत नाही, तुम्ही अनाजी पंत असेल, नंतर संभाजी महाराजांना, छत्रपती शिवाजी महाराजांना, महात्मा गांधींना ह्याच ब्राह्मणांनी छळलं असं म्हणण्याचं काही कारण नव्हतं ना. हे हे छळणारे जे आहेत छत्रपती संभाजी महाराज असले, छत्रपती शिवाजी महाराज असले किंवा तुम्ही जे महात्मा गांधी म्हणताय त्यांना छळणारे ब्राह्मण हे काही गुहागर तालुक्यातले नव्हते. मग तुम्ही कोणत्या अर्थानं सांगताय की मी गुहागर तालुक्यातल्या ब्राह्मणांविषयी बोलत होतो किंवा ब्राह्मण महासभेविषयी बोलत होतो? म्हणजे तुमचं बोलणं जर तुम्हाला तरी पटतं का? हा पहिला विषय. आता येऊया तुमच्या इतर गोष्टींकडे. तुम्ही तुमचं कोकणामध्ये कोणाशी पटतंय सांगा हो. तुमच्या मराठा नेत्यांशी तरी तुम्ही जुळून घेता का? तुम्ही म्हणता की मी मराठा नेता आहे वगैरे वगैरे, त्या मराठा नेत्यांशी तर तुम्ही कधी जुळून घेतलं आहे का? याचं उदाहरण मी तुम्हाला सांगतो. तुमचा जर इतिहास काढायचा गेला तर खूप इतिहास एकदमच आहे वाईट आहे. आणि सध्याचं चित्र असं आहे की खूप वेगानं राजकीय परिस्थिती बदलते आहे आणि त्या बदलत्या राजकीय परिस्थितीत तुम्हाला जुळवून घेणं खूप कठीण आहे. तुम्हाला मित्रांनो सांगतो, दोन हजार एकोणीसला जी विधानसभा निवडणूक झाली होती त्यावेळी भास्करराव जाधव यांना अठ्ठ्याहत्तर हजार सहाशे चौदा मतं मिळाली होती. तर त्यांचे निकटचे प्रतिस्पर्धी असलेले सहादेव देवजी बेटकर यांना बावन्न हजार ब्याण्णव एवढी मतं पडलेली होती. याच भास्करराव जाधवांना त्यानंतरचा जर आपण आढावा घेतला मित्रांनो, तर दोन हजार चोवीसमध्ये म्हणजे आता गेल्या वर्षी जी निवडणूक झाली त्यावेळी मतं पडली होती एकाहत्तर हजार दोनशे एकेचाळीस आणि त्यांनी त्यांचे निकटचे प्रतिस्पर्धी राजेश पेंडल यांना मतं पडली होती अडुसष्ट हजार चारशे अकरा, म्हणजे जवळपास चार हजार साडेचार हजारच्या मताच्या फरकाने ते निवडून आले होते. त्याच्या अगोदरचा तुम्ही ते इतिहास पाहिलात तर दोन हजार एकोणीसमध्ये ते जवळपास चोवीस हजार ते सव्वीस हजार मताच्या फरकाने निवडून आले होते आणि त्यांचं मताधिक्य किती घटलं दोन हजार चोवीसमध्ये हे तुम्हाला दिसून येऊ शकतं. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत, त्या कधीही होतील, त्यामुळे आपली तयारी केली पाहिजे. आपण आमदार असल्यामुळे आपलं वर्चस्व दाखवून दिलं पाहिजे. याच्यासाठी त्यांना आता सुद्धा आता सध्या कुठला मुद्दा नाही, त्यामुळे त्यांनी हा ब्राह्मणाचा मुद्दा, ब्राह्मणांना शिव्या घालण्या शिव्या घालून काय मिळतं आहे का हे बघण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आता त्यांचं एक असं म्हणणं आहे की भाजपच्या बाजून भाजपच्या विरोधात ते बोलले होते, मग ब्राह्मण महासंघाने पत्रक काढण्याची काही गरज नव्हती. आता मला एक सांगा, ब्राह्मण महासंघानं कुठे राहायचं किंवा ब्राह्मणांनी अमुक एका पक्षासोबत राहिलं तर राहू नये किंवा राहावं हे तुम्ही सांगणारे कोण? ब्राह्मणांना तुम्ही बोललेली भाषा पटली नाही तर त्यांनी तुमचा निषेध केला, that's it. करू शकतात ते निषेध, लोकशाही आहे नाही. तुमचा मराठा महासंघ असेल किंवा मराठा जातीचे इतर काही संघटना ज्या असतील त्यांनी देवेंद्र फडणवीसांचा निषेध केला, देवेंद्र फडणवीसांचा निषेध केला, अतिशय खालच्या पातळीची भाषा वापरून देवेंद्र फडणवीस यांच्यावर बोलले. तर कुठल्या ब्राह्मण महासंघानं किंवा कुठल्या ब्राह्मण नेत्यानं तुमच्यावर काय अशा घाल गलिच्छ भाषेत शिवीगाळ केली नाही तुम्हाला. त्यांनी त्यांची पातळी, त्यांचे संस्कार दाखवून दिले. ब्राह्मण हा किती शांतताप्रिय असलेला समाज आहे हे त्यांनी त्यांच्या संस्कारातून, त्यांच्या वागण्यातून दाखवून दिलं. पण तुम्ही तुमच्या पावलाने, तुम्ही तुमच्या तोंडातून तुमच्यावर घातलेले संस्कार किती वाईट आहे हे तुम्ही दाखवून देताय. आणि परत मराठा समाज आहे, मराठा समाजाचा आहे म्हणून मी सांगताय. हे तुम्ही सांगून मराठा समाजाची प्रतिष्ठा उंचावताय की कमी आहे ती कमी करताय, हे भास्कर जाधवनी पहिले बघितलं पाहिजे. मराठा समाज म्हटल्यावर छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज किंवा त्यांच्याबरोबर असलेले मावळे हे डोळ्यासमोर उभे राहतात. ते कुठे आणि तुम्ही कुठे, याच्यात बघा काय फरक जाणवतो का की तुम्ही पण की तुम्ही पण स्वतःला मावळे समजता, हे तुम्हीच पहा. हे कोणी सांगण्याची गरज नाही, मतदार तर पाहतीलच मतदानाच्या वेळी, पण तुम्हीसुद्धा हे पहा. आता तुम्ही मराठा समाज आहे तर ब्राह्मण महासंघाने तुमचा निषेध केला तर तुम्ही ब्राह्मणावर बरसला, मान्य आहे मला, मी इथेही मान्य करतो, ब्राह्मणांनी करायला नको होतं वगैरे वगैरे असं मी मान्य करतो. आता तुमचं कोकणात कुठे कुठे पटतंय मला सांगा बरं. तुमच्याबद्दल बोलायचं झालं तर तुम्ही पहिली गोष्ट दोन हजार चारमध्ये निवडणूक म्हणजे तुम्हाला ते पहिलं सांगतो, एकोणीसशे पंच्याण्णव ते नव्याण्णव असे दोन वेळा चिपळूण विधानसभा मतदारसंघातून भास्कर जाधव हे निवडून आले होते शिवसेनेच्या उमेदवार उमेदवारीवर. दोन हजार चारमध्ये त्यांना शिवसेनेची उमेदवारी मिळू शकली नाही, त्यांना डावललं गेलं. त्यामुळे त्यांनी दोन हजार चारमध्ये शिवसेनेला रामराम ठोकला आणि अपक्ष म्हणून निवडणूक लढवली, त्यामध्ये ते पराभूत झाले. त्यामुळे आता आपली कुठेतरी बस्तान बसवायला हवं म्हणून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि निवडणूक लढवली आणि ते निवडून आले. निवडून आल्यावर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांना मित्रापेक्षा शत्रू जास्त होते. बघा बरं, हा चिपळूणचे आमदार असलेले भास्कर जाधव, पण यांची घुसखोरी कुठे कुठे होती बघा. सुनील तटकरे बरोबर यांची अजिबात जमलं नाही कधी. शेजारच्या रायगडमधील सुनील तटकरे असतील, चिपळूणमध्ये त्यांचेच त्यांच्याच होम पिचवर असलेले रमेश कदम असतील, आता विद्यमान आमदार असलेले शेखर निकम असतील, यांच्याशी त्यांचं कधीच जमलं नाही. जे मरा आता रमेश कदम किंवा शेखर निकम हे मराठा समाजातले आहेत, पण त्यांच्याशी सुद्धा यांनी पटलं नाही आणि मी मराठा समाजाचा आहे म्हणून. उदय सामंत हे राष्ट्रवादीत होते तोपर्यंत त्यांचं आणि जाधवांचं कधीच जमलं नाही. एकाच पक्षात राहून त्यांनी अतिशय नीच पातळीवर जाऊन उदय सामंतांवर आरोप केले. भास्कर जाधव विरुद्ध उरलेले नेते असं चित्र रत्नागिरी राष्ट्रवादीमध्ये त्यावेळी होतं. त्यांच्या स्वभावाला मुरड घा मुरड घालून ते कसं शिवसेनात, त्यानंतर त्यांनी परत शिवसेनेत प्रवेश केला. त्या दरम्यान कसं झालं की शिवसेनेमध्ये उदय सामंतसुद्धा ऑलरेडी शिवसेनेमध्ये गेले, उदय सामंत अलीकडे गेले शिवसेनेमध्ये. त्यानंतर भास्कर जाधव आणि त्यांचा फार संपर्क आला नाही. पण एकाच पक्षात राहून उगाचच प्रत्येकाला अंगावर घ्यायचं ही भास्कर जाधवांची वृत्ती आहे. म्हणजे त्यांनी आता जे बोलत आहेत ब्राह्मणांवर, तर ब्राह्मण चुकीचे आहेत आणि भास्कर जाधव बरोबर आहे असं तुम्ही म्हणत असाल तर भास्कर जाधवांचा नेमका स्वभाव कसा आहे हे तुम्हाला मी एवढं जे बोलतोय आता त्याच्यावर कळून येईल. तटकरे आणि भास्कर जाधव यांच्यात कधीही सख्य नव्हतं आणि ते राष्ट्रवादीत एकत्र आल्यावर महत्त्वाचं म्हणजे आता राष्ट्रवादी त्यांनी का सोडली तर तटकरे यांच्याकडे प्रदेशाध्यक्षपद देण्यात आलं राष्ट्रवादीचं, त्यामुळे त्यांनी राष्ट्रवादी सोडून दिली. आता बघा बरं, आता तटकरे मोठा झाला, प्रत्येक ठिकाणी भास्कर जाधवच मोठा झाला पाहिजे हा जो यांचा अट्टहास आहे, किंवा हे म्हणतील त्यालाच मोठा केला पाहिजे पक्षश्रेष्ठीने, हा जो यांचा अट्टहास आहे तो अठ्ठा त्या अट्टहासामुळे ते कायमस्वरूपी मागे राहिले.
त्यांच्याकडे बोलण्याची कुवत आहे, पण आता अलीकडच्या काळात तीसुद्धा घसरल्याचं तुम्हाला दिसून येईल. कुणीही कोणाबरोबर राहावं, भाजप हा ब्राह्मणांचा पक्ष आहे असं तुम्ही टोला मारता, नेहमी म्हणता. ब्राह्मणाने ब्राह्मणाने एखादी गोष्ट नाही आवडली तर ते कोणाचाही निषेध करू शकतात. जसा मराठा समाज करू शकतो, कुणबी समाज करू शकतो, तसा ब्राह्मण समाजही कोणाचाही निषेध करू शकता. निषेध केला आहे, तुम्हाला काय शिवीगाळ केलं ब्राह्मण समाजाने किंवा ब्राह्मण महासंघानं? आणि तुम्ही एवढं करून हे एवढं मोठं घुमजाव करताय की मी गुहागरच्या ब्राह्मण सभेबद्दल ब्राह्मण महा महासभेबद्दल बोललो, तर असं तुम्ही अनाजी पंतांची वगैरे उदाहरणं देण्याची गरज नव्हती ना. तुम्ही गुहागरातील ब्राह्मण समाज असा उल्लेख केला असता तर तिथेच प्रश्न मिटला असता. पण तुम्ही ब्राह्मण हे पाताळयंत्री असतात. पाताळयंत्री म्हणजे काय, गुहागरचेच ब्राह्मण आले का त्याच्यात? तुम्ही गुहागरचा शब्दही प्रॉपर वापरला नव्हता त्याच्यामध्ये. आणि तुम्ही कुठल्या पातळीवर जाऊन असं म्हणताय, दोन पावलं आता मागे येत आहे. भास्करराव, तुमची जी ही आहे, तुमची राजकीय कुवत जी आहे ती हळूहळू संपत चाललेली आहे. तुम्ही खोतकी म्हणताय, विनय नातूंची खोतकी मी संपवली, तर खोतकी तुमची पण आहे ना. तुम्ही इतके वर्ष का बरं आमदार होता? द्या की दुसऱ्याला संधी. दुसऱ्याला म्हणजे तुमच्या मुलाला नव्हे, एखाद्या सामान्य कार्यकर्त्याला करा की मोठं. किती सामान्य कार्यकर्ते असे घडवले, त्यांना पदं दिली, छोटी छोटी पदं दिलीत. म्हणजे तुम्हाला गंगा मिळाली तर एका पाण्याचा थेंब दिला असाल. ते बोलू नका सांगू वरतून की मी ह्याला संधी दिली, मी ह्याला सरपंच केलं, मी ह्याला जे पंचायत समिती सदस्य केलं. कुठे ना कुठे करायच लागणार, कारण तुमची पिलावळी एवढी कमी जास्त नाही आहे. तुमचे एक दोन मुलगे आहेत, त्यांचं पुनर्वसन झालं की बाकीच्यांना कुठेतरी पदं द्यायलाच हवीत तुम्हाला. काय सगळ्या पदावर तुम्ही थोडीच सगळ्या तुमची फॅमिली बसवणार आहात. तिथे पदं द्यायला हवीत, त्यामुळे दिलीत ते सोडून द्या. पण तुम्ही असं कोणाला मोठं केलात, एवढ्या मोठ्या पदापर्यंत पोहोचवलात असेल तर सांगा मला, माझ्याही बुद्धीत भर पडेल. तर जाती जातीत भांडण्यापेक्षा सगळे जातीतले लोक एकत्र कसे येतील? भास्करराव भास्करराव म्हणजे तुम्हालाच हा हा मी उपदेश करतो, हा तुम्हालाच नाही, सर्व राजकीय नेत्यांना आहे. आणि तुम्हाला आता तुम्हाला असं वाटत असेल की एका ब्राह्मणाने शिव्या घातल्या की आपण खूप मोठे मर्द झालो असं वाटत असेल ना, तर तुमच्यापेक्षा खूप मर्द या दोन्हीमध्ये आहेत जे तुम्हाला शिव्या घालतात. शिव्या घालण्यात काय मर्दुमकी नाही होत. शिव्या घालण्याला एकाला एखाद्याला आई बहिणी म्हणून शिव्या घालणं एखाद्या जातीला म्हणजे मर्द सम स्वतःला समजू नका. तुम्हाला मर्द असेल ना तर बुद्धीच्या लढाईत लढा, बघा ना तिथे. आणि तसे त्याला ते ती जर मर्दाची व्याख्या असेल एखाद्याला आई बहिणीवर शिव्या घालणं, तर तुमच्यावर तर खूप लाखोंची शिव्या राज तुम्ही राजकीय नेते जे आहेत त्यांना रोज कोणी ना कोणी लाखोच्या करोडोच्या संख्येनं लोक शिव्या घालतात. त्यामुळे ते मर्द म्हटले पाहिजे तुमच्यापेक्षा. तुम्ही कुठल्या कसोटीवर या गोष्टी करताय हे भास्कर जाधवांनी खरोखरच ठरवलं पाहिजे, कारण तुमची जीभ हळू इकडे घसरू लागली आहे.
तुम्हाला कसा राग आला जेव्हा नारायण राणेंच्या सुपुत्राने तुमच्यावर आगपाखड केली आणि त्यानेही तुम्हाला अशा घाणेरड्या पद्धतीने शिव्या दिल्या, तसा तुम्हाला जसा राग आला तसा ब्राह्मण हा एक समाज आहे जो इतक्या समाजाशी झगडून ब्राह्मण ब्राह्मणेतर वाद हा तुम्ही पेटवलेला वाद आहे. हा वाद मनात न घेता जो स्वतःच्या बळावर पुढे जातोय, बुद्धीच्या बळावर, ते तुम्हाला बघवत नाही आणि तुम्ही अशी आगपाखड करता, हे खूप चुकीचं आहे. महाराष्ट्राचं चित्र बिघडवणार आहे. तर बघा कधी सुधारता आलं तर आमच्यावर उप आमच्यावर उपकार होती, आम्हा आम्ही आम्ही जगणारच आहोत. ब्राह्मण समाज जगतच राहील. टक्के टोणपे खात किंवा कधी सगळ्यांचा रोष अंगावर घेऊन तो जगत राहील, कारण त्याला माहिती आहे की आपल्याला पुढं जायचं आहे. तुमच्यासारखा त्यांच्याकडे वेळ नाही किंवा त्यांच्या खापर पणजोबानी पणजोबानी असं गोष्ट कमवून नाही ठेवले की बाबा जग तू फक्त, काही कुठे कामाला वगैरे धंद्याला जाऊ नकोस, फक्त एक कोणाला तरी शिव्या घाल, सकाळी उठ, माईक समोर घे, मीडियासमोर जा, कुठेतरी कोणाला शिव्या घाल आणि पोट भर स्वतःचं. असं करून ब्राह्मण पुढे जाणार नाही. त्यांना माहिती आहे आपण शिकलो पाहिजे, आपण चांगल्या गोष्टी आत्मसात केल्या पाहिजेत आणि आपल्या आपल्या पुढे गेलं पाहिजे, तरच आपण जगू शकू, पुढच्या पिढीचा उद्धार करू शकू. हे ब्राह्मणांना माहिती आहे. त्यामुळे ते उत्तराला प्रत्युत्तर कधी देत नाही, ते स्वतःचं स्वतः बघतात आणि पुढे जातात. ही ब्राह्मण समाजाची ख्याती आहे. ही कधीतरी ब्राह्मणांचा कधीतरी अभ्यास बसा बघावा आणि तुम्ही अभ्यास करावा की ते का पुढे जातात, आपण का मागे राहतो, याचा कधीतरी अभ्यास करा. मित्रो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.